नमस्कार. काही जण निवडणूक जिंकण्यासाठी जनतेपर्यंत जातात, त्यांची कामं करतात. काही जणांना शॉर्टकट मारायचा असतो, ते स्टंट करतात. अशाच आपल्या एका स्टंटबाज भगिनीचा व्हिडिओ व्हायरल होताना दिसतोय आणि त्या भगिनी म्हणजे आपल्या सोलापूरच्या आमदार praniti shinde. झालं असं की कुठून तरी सभेवरून येत असताना काही लोकांनी त्यांची गाडी अडवली. आता आपल्या कामांसाठी लोक आपल्या जनप्रतिनिधीकडे, लोकप्रतिनिधीकडे नाही जाणार तर कुणाकडे जाणार? काही समाज बांधवांना त्यांच्याबद्दल मागण्यांसंदर्भात त्यांच्या भावना तीव्र होत्या हे नक्कीच, आणि त्यांनी त्या प्रणितीताईंच्या कानावर घातल्या. ते थोडे संतापलेलेही होते, ते साहजिक आहे. काय म्हणतायत ते माणसं, काय म्हणतायत हे व्हिडिओतून स्पष्ट होतंय. त्यांच्या मागण्या काय आहेत हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी समजतंय. या लोकांवरच गुरकावून आपल्या प्रणितीताई फणकाराने जाऊन आपल्या गाडीत बसल्या आणि गाडीत बसल्यावर त्यांनी बेछूट आरोप करायला सुरुवात केली की हे सगळे कार्यकर्ते भाजपचेच होते. मला इथे स्पष्ट करायचंय की सगळ्यात पहिल्यांदा हे लोक भाजपचे कार्यकर्ते अजिबातच नव्हते. आणि दुसरं म्हणजे आपल्या भावना तीव्रपणे व्यक्त केल्या म्हणून जे कोणी ते लोक होते त्यांना गुंड म्हणणं हे प्रणितीताईंसारख्या लोकप्रतिनिधींना शोभत नाही. खरं तर प्रणितीताई, तुम्ही माजी मुख्यमंत्र्यांची लेक आहात, त्याच्यामुळे लोक आल्यानंतर त्यांची गाऱ्हाणी कशी ऐकून घ्यायची, त्यांची कामं कशी करून घ्यायची हे तुमच्या बाबांकडनं तुम्हाला शिकायला हवंय. आणि उगीच स्वस्त प्रचाराच्या मोहात गुरफटून भाजपला टार्गेट करायचा प्रयत्न करू नका. मला हे तुम्हाला सांगायचंय की गुंड पाळणं ही भाजपची संस्कृती नाही आणि गुंड पाळणाऱ्या पक्षांना आम्ही घरी बसवलंय प्रणितीताई. आणि म्हणून अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीवर जर बेछूट आरोप कराल तर त्याच भाषेत तुम्हाला उत्तर मिळेल. अपेक्षा आहे की भविष्यामध्ये आपण सुशीलपणे वागाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.